सर्वांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण अंगारकी चतुर्थी विशेष पारंपरिक उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर नमस्कार, मी संगीता, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि दोन वाटी पाण्यामध्ये मी पाव वाटी दूध टाकलेलं आहे. दोन चमचे मी इथे तूप टाकलेलं आहे, साजूक तूप. त्यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी चवीपुरती साखर टाकायची आहे. आता या पाण्याला छान खळखळून उकळी आली की यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तर जेवढं इथे मी पाणी घेतलेलं आहे तेवढंच मी इथे तांदळाचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. तुम्ही तेवढंच माप घ्यायचं आहे. तर दोन वाटी तांदळा दोन वाटी पाण्याला दोन वाटी तांदळाचं पीठ इथे मी वापरलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण दोन मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. अगदी दोनच मिनिटांमध्ये हे पीठ आपलं छान उकडून झालेलं आहे. आता हे आपल्याला असंच ठेवायचं आहे अजून दोन ते तीन मिनिटं. तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊयात. इथे मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स आपल्याला यामध्ये रोस्ट करून घ्यायचे आहेत. मी इथे काजू आणि बदाम घेतलेले आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर साधारण दोन लहान वाट्या मी इथे नारळाचा किस घेतलेला आहे, ओल्या नारळाचा, तो सुद्धा छान आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन वाटी नारळाच्या खिसाला मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. थोडीशी वेलचीपूड मी यामध्ये इथे टाकलेली आहे आणि छान आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. तर इकडे पीठसुद्धा आपलं छान दोन मिनटं स्टीमसुद्धा झालेलं आहे. तुम्ही बघू शकता गरम गरम अशा वाफासुद्धा येत आहेत. तर गरम गरम असतानाच आपल्याला हे पीठ छान असं पाणी टाकून थोडं थोडं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे, साधारण घट्टसर असं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर इथे आपलं पीठसुद्धा छान मळून झालेलं आहे. आता छोटे छोटे गोळे करून आपण याच्या पाऱ्या लाटून घेणार आहोत. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. साधारण अशा प्रकारे आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे आणि छान असा मोदकाच्या कळ्यांचा त्याला आकार आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. साधारण हाताला थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे, कारण तांदळाचं पीठ चिकट असतं, त्यामुळे मग ते आपल्याला मोदक फाटू शकतो आपला. तर थोडं थोडं सुकं पीठ लावून आपल्याला छान असा मोदक हा वळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सारण तुम्ही कमी जास्त भरू शकता. इथे छान आपल्याला अशा पाक पाकळ्या ह्याला काढून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला छान असं दाबून दाबून असा आपल्याला मोदकाचा त्याला आकार द्यायचा आहे. हळूवारपणे आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले मोदक सगळे बनवून झालेले आहेत. तर लगेच आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहे. तिथे मी पाण्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यावर चाळणी ठेवून आणि मग केळीचं पान मी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर तुम्ही साधा रुमालसुद्धा ठेवू शकता. त्यामध्ये आपल्याला हे एक एक मोदक पाण्यामध्ये बुडवून त्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण आपण सुकं पीठ वापरलेलं होतं त्यामुळे. आता अशा प्रकारे सगळे मोदक आपल्याला यामध्ये ठेवायचे आहेत आणि साधारण आपल्याला फक्त दहा मिनिटं याची वाफ काढून घ्यायची आहे. अगदी दहा मिनिटातच आपले हे मोदक बनून तयार होतात. तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनंतर आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही हात लावून चेकसुद्धा करू शकता, कारण पीठ आपण आधीच उकडून घेतलेलं असल्यामुळे दहा मिनिटातच हे मोदक बनून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा अंगारकी चतुर्थी विशेष आजच्या दिवशी हे उकडीचे मोदक नक्की ट्राय करा आणि येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सुद्धा हे उकडीचे मोदक नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अजून छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग.